8 वाजता उठायची सवय, म्हणलं मी काय उद्या उठत नाही, लय पाय ठणकतात.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि अभंगवारी घराघरापर्यंत वारी पोहोचवत आहे आणि आपल्या प्रत्येक तरुणांपर्यंत वारी पोहोचवावी हाच मानस आहे. कारण वारीमध्ये तरुणांची संख्या वाढावी, कारण हे तरुण वारकरी ज्यावेळेस आपण पाहतो नक्की चेहऱ्यावरचं तेज आणि चैतन्य बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की वारीमध्ये असे तरुण तरणे वारकरी असावेत अशी भावना निर्माण होते. महाराज, तुमचं नाव सांगायचं आहे आणि वारी कधीपासून करताय, कितवी वारी तुमची आहे?
रामकृष्ण हरी. माझं नाव गोरक्ष गुरव. मी ह्याच्या आधी 3 वेळा वारी केली NSSच्या माध्यमातून कॉलेजला असताना. मग आत्ता वारी समाज परिवर्तनाच्या उपक्रमांतर्गत आत्ता ह्या वर्षी मी परत वारी करतो, म्हणजे ही माझी चौथी वारी आहे.
चौथी वारी आहे. पहिली वारी करतानाचा अनुभव आणि आता ही चौथी वारी करतानाचा अनुभव काय वाटतो?
म्हणजे पहिली वारी ज्यावेळेस ती केली त्यावेळेसचा टप्पा होता लोणी ते यवत, तो टप्पा खूप मोठा. तो टप्पा झाला, मी म्हटलं मला 8 वाजता उठायची सवय, म्हणलं मी काय उद्या उठत नाही, लय पाय ठणकतात. काय नाही, 4 वाजता उठून आंघोळ करून तयार.
हे समजा 4 वाजता उठून आंघोळ करून तयार, रात्री पाय दुखत होते, सकाळी पुन्हा आजार हा पायाचा आजार, पाय दुखायचं होतं ते थांबलं, हे काय कसं काय शक्य होतं? कारण एका दिवसामध्ये थांबणं.
वारकऱ्यांची श्रद्धा अशी आहे की ज्यावेळेस आपले पाय दुखतात ना, रात्री विठ्ठल येऊन आपल्या पायांवरून हात फिरून जातो आणि आपले पाय दुखायचे राहतात. ही वारकऱ्यांची आत्तापासूनची नाही, पहिल्यापासूनची श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा कायम राहणार.
बरं, एकीकडे असं म्हटलं जातं, कारण लाखोच्या संख्येनं वारकरी संप्रदाय आत्ता पंढरपूरमध्ये अवघ्या काही दिवसामध्ये दाखल होणार आहे आणि पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथे गेल्यानंतर प्रत्येकाला पांडुरंगाचं दर्शन होणं हे शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा एवढा भाविक येत आहे आणि पंढरपूरमध्ये गेल्यानंतर वारकरी परतीचा प्रवास करतात, मग पांडुरंगाचं दर्शन कधी होतं?
पांडुरंग तुमच्या आमच्यातच आहे. स्वतःमध्ये पांडुरंग शोधणं म्हणजे वारीचा प्रवास आहे. हा 18 दिवसांचा जो प्रवास आहे ना, हा तुमच्यामध्ये पांडुरंग शोधायचा आहे. स्वतःच्या आतमधला जो पांडुरंग आहे ना, तो आपण शोधणं म्हणजेच वारीचा प्रवास आहे आणि इथंच विठ्ठल मिळतो आपल्याला.
आणि असंही संत सांगतात की डोळा चंद्रभागा जरी बघितली तर पांडुरंगाचं दर्शन होतं, कारण एकदा पंढरपूरमध्ये आपण पाऊल ठेवला आणि चंद्रभागा जरी डोळ्यानं बघितली, आणि वारीमध्ये एक मी पुन्हा सांगेल, वारीमध्ये पांडुरंगच आपल्या सोबत चालत असतो. काही वारकरी इथून लगेच पंढरपूर जवळ आलं की म्हणतात की आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाचं जाऊन दर्शन घेतो, तसं नाही, तर वारीमध्ये पांडुरंगच तुमच्या सोबत आहे, मग दर्शन घ्यायची गरजच नाही. आणि आपण खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या सोबत वारी करतोय, संत तुकोबारायांच्या सोबत वारी करतोय. महाराज, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव काय?
मी जालन्यावरून आलो, रत्नदीप तुबे माझं नाव आहे. रामकृष्ण.
कधीपासून वारी आहे?
मी पाचवीला होतो तेव्हापासून वारी करतो.
पाचवीला होते तेव्हापासून. आता कितवी वारी आहे जवळपास?
आता 14वी 15वी वारी असेल तर.
काय वाटतं, पाचवीला वारी केली, आता ही 14वी 15वी वारी होते आणि यामधला जे काही बदल वारीमध्ये होत गेलेला आहे किंवा म्हणजे आता एक सुधारणा वारीत होत चालली आहे, पहिला प्रवास आत्ताचा प्रवास, या सगळ्या गोष्टीवर बघून काय वाटतं?
हे सगळ्या गोष्टी बघून एकच वाटतं की वारीमध्ये जसा जसा बदल होत चालला आहे, आधुनिक पद्धती या वारीमध्ये प्रवेश करतायत, तसंच वारकऱ्याच्या सोयीसुविधा वाढत चाललेल्या आहेत आणि असाच बदल होत जावा.
आता एक मिनिट बदलावरती मी बोलतो थोडंसं.
बरं महाराज, हां.
हे वारीमध्ये बदल असा झाला की पहिले फेटा होता, टोपी आली, धोतर होतं तिथं पायजमा आला, आमच्याकडं कंदील होते तिथं गॅसबत्ती आली, गॅसबत्तीच्या नंतर आता आमच्याकडं लाईट आली, जिथं पाटावरवंटा होता तिथं आमच्याकडे आज मिक्सर आले. वारीमध्ये सगळं बदललं आहे. वारीमधल्या एकच गोष्ट जी शाश्वत आहे, जिची जागा यंत्र कधी घेऊ शकत नाही, तो म्हणजे या रिंगणात पळणारा माऊलींचा अश्व आहे आणि तो चंद्र सूर्य असेपर्यंत अश्वच राहणार.
बरं, या सगळ्या गोष्टी आपण बोलतायच, तर तरुणांसाठी काय सांगाल? कारण आता आपण सुरुवातच तरुणांपासून केली, तर तरुणांसाठी काय सांगणार आहे?
कसं आहे ना, आजचा तरुण आपण सगळीकडे बघितलं की तरुण छोट्या छोट्या गोष्टींमधून डिप्रेशनमध्ये जातो. जर वर्षभर विदाऊट डिप्रेशन राहायचं असेल ना तर तरुणांनी 18 दिवस वारीत चालावं. डिप्रेशन नावाचा प्रकारच येत नाही वारीत. वारीत तुम्हाला शेजारी कोण आहे माहीत नाही, तुम्ही त्याला माऊली म्हणताय आणि पुढे जाताय. हे जी गोष्ट आहे ना हीच वारीतून शिकायची आहे. वारीत म्हणजे ज्यावेळेस आपण भजनामध्ये तल्लीन होतो ना, रिंगणामध्ये ज्यावेळेस पळतो ना, पायाला खडे टोचतायत, अनवणी पळतो आपण, पण आपल्याला भान राहत नाही की ते पायाला खडे टोचतायत. हे वारी शिकवते.
बांधवांनो, वारी ही संस्कार शिकवते. मी वारंवार सांगतो, वारी संस्कार देते. आणि तरुणांना काय सांगणार आहात की वारीत आलं पाहिजे? काही अनेक लोक म्हणतात की वारीत उतार वयात आलं पाहिजे, तरुणांना तुम्ही काय सांगणार आहात?
नाही, कसं आहे ना, माऊलींनी ज्ञानेश्वरी 16व्या वर्षी लिहिली, आपण ज्ञानेश्वरी अभ्यासाला घेतो, रिटायर्ड झाल्यानंतर 16चं उलटं केलं की 61, तसं म्हणून नाही ना जमत आपल्याला. माऊलींनी जर तरुण वयात ज्ञानेश्वरी लिहिली तर आपणही तरुण वयातच वाचली पाहिजे ना. तरुणांनी आलं पाहिजे. का आलं पाहिजे? तर आपली संस्कृती आहे ती जगाच्या पाठीवरती आपली जी संस्कृती आहे, आपला जो धर्म आहे, विश्वस्वधर्म सूर्यपाव, हे माऊलींचं काम आहे, ह्याच्यासाठी तरुणांनी आलं पाहिजे.
वारीमध्ये तरुणांनी आलं पाहिजे आणि वारी संस्कार देते, वारी हे डिप्रेशन घालवते, वारी आम्हाला एक बळ देते. वारीमध्ये चालत असताना पांडुरंगाची भेट होते. वारी म्हणजे आपण एक प्रमाण मानतो पांडुरंगाला. आणि ज्यावेळेस संत तुकोबाराय लिहितात की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा काशे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, जे निरंतर आवडतं आणि विश्वामध्ये सर्वात सुंदर जर काही असेल ती पांडुरंगाची म्हणजे मूर्ती आहे. आणि पांडुरंगाच्या चरणावरती आपण लीन होण्यासाठी जातोय, सर्व वारकऱ्यांच्या सोबत आपण जातो आहोत. आणि तरुणांसाठी तरुण वारकऱ्यांकडून संदेश मिळालेला आहे. आणि नक्कीच ही वारी जरी नाही जमलं तुम्हाला तर पुढची वारी नक्की आपण पायी चालत यावी हीच मनोमन कामना करूया. आणि तुमचं आरोग्य हे सुखकर आणि येणाऱ्या म्हणजे सर्वच जे काही आपलं आरोग्य आहे सर्वांचं निरोगी राहावं हीच मनोमन कामना अभंगवारीच्या माध्यमातून पांडुरंगाच्या चरणी करूया. रामकृष्ण हरिमाऊली.